अनेक विषय बोलायचे, त्यातला अजून एक महत्वाचा प्रमुख मुद्दा.
कमी बोलायचं आणि जास्त करायचं.
आणि म्हणून बंधू भगिनींनो,
ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
इकडचे गाव तिकडचे संपूर्ण संपूर्ण 100 कोटी हे करून टाकली.
तुम्ही इथून काढून टाका, इथून काढून टाका.
काढून टाका, हे काढून टाका, घेऊन जा हे. उद्या उद्या काढेल सर्व लोक येतील. दगड बिगड घेऊन बाहेर बांधलं.
साहेब लोक तिथे असून तुम्हाला त्रास होईल, तुम्ही घेऊन जा.
आम्ही मागणी अशासाठी आहे की यांनी जो कोस्टल रोड जो बनवायला घेतला आहे तो आमच्या कोळी लोकांना यांनी विश्वासात घेतला नाही, पूर्व सूचना पण दिली नाही. आणि इथे जर कोस्टल रोड झाला तर आमचा हा एकच रस्ता आहे, उत्तन पाली चौक गोरासाठी आणि नायगाव आणि कोचिवडा आणि वसईसाठी. जर हा एकच रोड झाला आणि इथे झाला रात्री बेरात्री आमचा एक जो रोड चालू होते त्याच्यामुळे कधी दुःख असलं तर बोटी आदरल्या तर आमच्या बोटीला प्रॉब्लेम होईल. आणि हा रोड जर झाला तर संपूर्ण आमचा कोळी पट्टा जो आहे किंवा जो मच्छीमार आहे त्याच्यामुळे समजा आमचा धंदा बंद उद्ध्वस्त होणार आहे. तर त्याला आमचा विरोध आहे.
पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका जरी आणि आता आम्ही त्यांना बंद करू लागला, त्याने आता तो बंद केला आहे. जरी त्यांनी बंद नाही केला तर संपूर्ण जिथे गावपट्टे मच्छीमार गावपट्टे तर एकत्र येऊन जेवढे लोक आहेत तेवढे बायका मुले घेऊन सर्व येऊन इथे मग राडावरून तर बंद करावं लागणार आम्हाला.
माझं नाव जॉर्जी गोविंद, माजी नगरसेवक, मीरा भाईंदर महानगरपालिका. आता बघा, अंधेरीपासून ते विरारपर्यंत हा जो कोस्टल रोड गव्हर्मेंटचा प्रोजेक्ट आहे आणि MMRD हा रस्ता करणार आहे. पण आज या कोस्टल रोडचा सर्वे करण्याचं काम एका ठेकेदाराला दिलेलं आहे आणि ते त्याने सर्वे करायचं चालू केलेलं आहे अर्नाळ्यापासून ते मढपर्यंत. पण प्रॉब्लेम असा आहे की जे सर्वे करतात त्या लोकांनी आमच्या कोणत्याच मच्छीमारांना विश्वासात घेतलेला नाही. अंधेरीपासून ते विरार अर्नाळापर्यंतचे जे मच्छीमार आहेत किंवा मच्छीमारांच्या संस्था आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा विश्वासात घेतलेला नाही. हा समुद्रापासून 2 किलोमीटर अंतरावरून हा रस्ता जाणार आहे, कोस्टल रोड हा रस्ता जाणार आहे. त्या रस्त्याला जवळजवळ 4-5 ठिकाणी फाटे असणार आहेत. एक मढला फाटा असणार आहे, एक गोरायला फाटा असणार आहे, एक उत्तरला फाटा असणार आहे, एक वसईला फाटा असणार आहे, एक विरारला फाटा असणार आहे. आणि हे जे रस्ते आहेत फाट्याचे ना, ते संपूर्ण कोळीवाड्यातून जाणार आहेत. त्यामुळे कोळीवाड्यातले लोक विस्थापित होणार आहेत. त्यामुळे आज गव्हर्नमेंटचा जरी प्रोजेक्ट असला तर आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही ताबडतोब या सगळ्या मच्छीमारांच्या संस्थांच्या प्रतिनिधीची MMRDने मिटिंग लावावी, त्यामध्ये मच्छीमारांना बोलवायचं, फिशरीच्या अधिकाऱ्यांना बोलवायचं, तोपर्यंत सर्वे आम्ही बंद करतो.
इधर से लाओ, इधर से लाओ. कौन है, किसको फोन किया? फोन कर लवकर, इथून उठून घेऊन जा आजच्या आज.
इथे बंद कोण आहे? सगळे गुंडे आले तुम्हाला पण.